जर समजा उद्या माझे काही पुतळे वगैरे करायचं ठरवलं तर मी त्याच्याखाली एवढंच लिहा असं सांगेन, ह्या माणसाने आम्हाला हसवले.
हास्य म्हणजे काय, ते कोण शिकवतं? तर उत्तर फक्त एकच, Pul Deshpande. मराठी साहित्याचं हसतंखेळतं रत्न. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या आयुष्यातले काही हसवणारे, विचार करायला लावणारे आणि विसरून येणारे क्षण. Pul Deshpande, हास्याचं गारूड, मराठी मनाचा सम्राट. त्यांचे विनोदी किस्से, जसे की एकदा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना काही कारणाने हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. ते ऐकताच पुल म्हणाले, त्यांच्या खोलीच्या दरवाजावर आता गर्व से कहो हम हिंदुजा में है असं लिहायला हरकत नाही. तसेच पुल एकदा सुनीताबाईंची ओळख करून देताना म्हणाले, मी देशपांडे आणि या उपदेशपांडे. Pul Deshpande एक असं नाव ज्यावर अख्खा महाराष्ट्र प्रेम करतो. जेवढं त्यांच्या लेखनावर लोकांचं प्रेम, तेवढंच त्यांच्या बोलण्यावर आणि व्यक्तिमत्वावर. पुल म्हणजे हसवणारा मित्र, कधी मिस्किल शिक्षक, कधी लाडका संगीतकार आणि नेहमीच एक खरा माणूस. त्यांचा जन्म आठ नोव्हेंबर एक हजार नऊशे एकोणीस रोजी मुंबईत झाला. शिक्षणात हुशार असूनही त्यांच्या मनाची ओढ कलेकडेच होती. त्यांनी बी एल एल बी, संगीत विशारद आणि शिक्षक म्हणूनही काम केलं, पण त्यांचा खरा आत्मा रंगमंच आणि लेखनात होता. पुलंनी लिहिलेली Batatyachi Chal, Vyakti Ani Valli, गंभीर, चिमणराव गुंड्याभाऊ यांसारखी पुस्तकं आजही मराठी घरातली गमतीशीर ठेव आहे. त्यांच्या लेखनशैलीतील मिश्किलपणा, निरीक्षणशक्ती आणि माणसांमधल्या साधेपणावरचा विश्वास हे त्यांच्या प्रत्येक कथेत दिसून येतं. पुल हे फक्त लेखक नव्हते, ते उत्कृष्ट हार्मोनियमवादक होते. त्यांनी पं कुमार गंधर्व यांच्यासोबत काम केलं आणि अनेक नाटकांना संगीत दिलं. ती फुलराणी, वायावरची वरात, सखाराम बाइंडर अशा अनेक नाटकांच्या गाण्यांमागे पुलंचा हात होता. त्यांच्या विनोदात खवखवीत टीका नसायची, पण गुदगुल्या करणारी शहाणी मिस्किलपणा असायचा. त्यांनी अनेक पात्र निर्माण केली, नारायण, चंपू, नंदा, अण्णा, ज्यांना लोक आजही आपल्या शेजारच्या व्यक्तीशी जोडतात. पुलंना पद्मभूषण आणि पद्मविभूषण हे सन्मान लाभले. ते पहिले मराठी साहित्यिक होते ज्यांना हे दोन्ही पुरस्कार मिळाले. त्यांनी तुका म्हणे या चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्कारही मिळवला होता. ते एकदा म्हणाले होते, हास्य करणं म्हणजे माणसाच्या दुःखावर एक उबदार टॉवेल टाकणं, आणि त्यांनी हे काम आयुष्यभर प्रामाणिकपणे केलं. बारा जून दोन हजार रोजी पुल आपल्यातून निघून गेले.
पण त्यांच्या आठवणी, त्यांची पुस्तकं आणि त्यांनी पेरलेलं हास्याचं बीज आजही फुलत आहे. Pul Deshpande यांनी आपल्याला हसवत हसवत जगायला शिकवलं. तुम्हाला त्यांचं कोणतं लिखाण किंवा पात्र सर्वात जास्त आवडतं? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच मराठमोळ्या गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या आठवणीसह. तोपर्यंत हसत राहा आणि वाचत राहा पुलंना.